आज आपण सगळ्यात सोपे आणि संपेपर्यंत अजिबात न विरघळणारे असे हे चुरमुऱ्याचे लाडू कसे करायचे ते बघणार आहोत. खूप छान असे हे लाडू तयार होतात. अगदी काही छोट्या छोट्या टिप्स आहेत त्या जर लक्षात ठेवल्या तर असे तुमचे लाडू अगदी संपेपर्यंत असे एकसंध राहतील, एकही लाडू तुमचा विरघळणार नाही. तर कसे करायचे ते बघूया. तर हे बघा, हे लाडवासाठी मी हे चिक्कीचं गूळ वापरलेलं आहे. बरेच दिवस हे माझ्याकडे आणलेलं होतं पण काही मुहूर्त लागत नव्हता की लाडू करायचा, पण आज मी मनावरच घेतलं की नाही याचे आज लाडू करणारच आहे. तर हा स्पेशल चिक्कीचा गूळ मिळतो, तोच गूळ वापरायचा तरच तुमचे लाडू हे संपेपर्यंत घट्ट राहणार आहेत. जर तुम्ही रेग्युलर गूळ वापरलात तर त्या गुळाचे लाडू हे दुसऱ्या दिवसापासूनच असे थोडेसे असे म्हणजे विरघळायला लागतात, असा एकत्र असा तो लाडू राहत राहत नाही. तर गूळ आहे तो मी चिरून घेतलेला आहे आणि एका वाटीमध्ये काढून घेतलेला आहे. आणि आता मी चुरमुरे घेतलेले आहेत. आता जेवढी वाटी, एक वाटी जर समजा तुमचा गूळ असेल तर पाच वाटी चुरमुरे घ्यायचे, हा त्याचा एक अंदाज आहे प्रमाणाचा. तर त्या प्रमाणात मी चुरमुरे घेतलेले आहेत. दोन मोठे चमचे मी तर काळे तीळ घेतलेले आहेत. काळे तीळ आहेत ते भाजून घ्यायचे, अगदी फुलेपर्यंत छान अगदी भाजून घ्यायचे, पण जास्त करपवायचे नाही आहेत. काळे तीळ पण आपण इथं वापरणार आहोत. तर ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असतील तर वापरा, नाही वापरले तरी चालेल. आता एक मोठं भांडं घेतलेलं आहे मी आणि त्याच्यामध्ये मी गूळ काढून घेतलेला आहे. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि या भांड्यामध्ये हा गूळ काढून घ्यायचा. भांडं थोडं मोठं घ्यायचं कारण आपल्याला छान असे मिक्स असे ते चुरमुरे करायचे आहेत आणि गूळ आपल्याला वितळून घ्यायचा आहे. तर सगळा गूळ वितळ वितळेपर्यंत आपण हे मस्त असं एकत्र करून घ्यायचं. सगळा गूळ वितळला की लगेच मग आपल्याला याच्यामध्ये चुरमुरे घालायचे आहेत आणि भाजलेले तीळ घालायचे आहेत. तुम्ही इथं शेंगदाणेसुद्धा भाजून त्याची टरफुलं वगैरे सालं वगैरे काढून ते सुद्धा इथं वापरू शकता. तर खूप छान असे हे लाडू तयार होतात काळे तीळ आणि शेंगदाणे घातल्यामुळे. माझी आई असेच लाडू करायचे आणि खूप छान लागायचे. तर चुरमुरे जेव्हा तुमचा गूळ गूळ वितळतो ना त्यावेळी गॅसची फ्लेम लगेच बंद करायचे, लगेच चुरमुरे घालायचे, लगेच आपले काळे तीळ भा भाजलेले आहेत ते घालायचे आणि हे पटापट मिक्स करून घ्यायचं. जे चपातीचं किंवा भाकरीचं उलथणं असतं ना किंवा काविलता असतो तो इथं वापरायचा परतवण्यासाठी. त्याने हे छान अगदी मस्त असं मिक्स करता येतं. तर फटाफट हे मिक्स करून घ्यायचं आणि लगेच याचे लाडू करायला घ्यायचे. फार पटापट ही प्रोसिजर आपल्याला करायची आहे. हाताला थोडंसं पाणी लावायचं म्हणजे चटके लागणार नाही आणि गरम गरम हे मिश्रण असतानाच तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये याचे तुम्हाला लाडू करून घ्यायचे आहेत. जसजसा हा वेळ जाईल तसतसं हे घट्ट होत जाईल, मग काही हरकत नाही, गॅसवर पुन्हा गरम करायचं आणि परत याचे लाडू बांधायला घ्यायचे. खूप छान असे हे लाडू तयार होतात, एकदम झटपट होणारे असे लाडू आहेत. मुलांना खाण्यासाठी खूप उत्तम आहेत. सगळ्या घरातले सगळे फॅमिली मेंबर हे खाऊ शकतात, असे छान असे हे लाडू तयार होतात. तर एकदम सोपी अशी लाडवाची माझी ही पद्धत तुम्हाला कशी वाटली ती कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.